नाही तर उद्या 11 वाजता सगळं गाव येऊन हायवेला बसणार.
आनंद आहे. आता तुम्ही ही जबाबदारी घ्या. आत्ता ही मिटिंग संपल्यानंतर ती जैन कंपनी त्या कामाला लागली तर आम्ही याचा सहानुभूतीने विचार करू, नाहीतर अख्खं गाव, सगळ्या संघटना, सगळे पक्ष आम्ही हायवेवर येणार आहे. आणि उद्याचा आम्हाला आज तिथं युद्ध पातळीवर काम चालू झालेलं दिसलं पाहिजे, याची जबाबदारी आपण घेताय का? कारण का माहिती आहे का, हे ऐकून निघून जातील, तुम्ही आहे का?
विषय असा आहे, आता झालं, परंतु तो जर भराव तसाच राहिला तर आणखीन प्रॉब्लेम आहे. तो भराव निघाला पाहिजे. हो, जुना पूल पडेल आमचा.
बोलू का? बोलू का?
हा, नाही, त्याबरोबर ऐका 2 मिनिट. त्याबरोबर प्रांत साहेब, तुम्हाला दोन विषय घेतो यातनं. प्रांत साहेब, त्याबरोबर आणि दुसरा विषय घेतो मी आता. हे ठीक आहे, इकोवृत्त वगैरे आहे, परंतु पंकज हॉटेलच्या समोर आमच्या कराड नगरपालिकेची हद्द आहे. पंकज हॉटेलच्या समोर आमच्या कराड नगरपालिकेची हद्द आहे. आमच्या मिळकती आहेत, आमचे नागरिक आहेत तिथं. आम्ही त्यांना सातत्यानं गटर्स असतील, पाण्याच्या लाईन्स असतील, ड्रेनेज लाईन्स असतील, लाईट असेल, हे जी मूलभूत नागरिक सुविधा देण्याचं कर्तव्य नगरपालिकेचं. आम्ही गेले वर्ष झालं NHAI कडे फॉलोअप देतोय, डीपीजीएमकडे देतोय, कुणी दाद घेतली नाही. एक वर्ष झालं हायवे क्रॉसिंगच्या लाईनसाठी आम्ही यांच्याकडे संपर्क करतोय.
नाही नाही, तुम्ही आत्ता की नाही तुमच्या संबंधित अधिकाऱ्याला आत्ता फोन करून इथं बोलवून घ्यावं, ही पहिल्यांदा सूचना आहे. या तोच विषय पुढच्या करा.
2 मिनिट, 2 मिनिट. माझी सर्वांना एक विनंती आहे, डायव्हर्ट करू नका. थोडं शिस्तीत चर्चा करा, व्यवस्थित चर्चा करा, साधक बाधक चर्चा करूया, आपले विचार आपण मांडूया, त्यांचे विचार त्यांना मांडू दे. शेवट काय निर्णय घ्यायचा तो आपण घेणार आहे. फक्त चर्चा व्यवस्थित करा, विचारशील चर्चा करूया. हा, आवाज घालू नका, चर्चा करा. बघा.
पहिले FIR दाखल करा. नाही केली नॅशनल हायवेचं काम आम्ही आमच्या हद्दीत बंद करणार. प्रांत साहेब, काम कसल्याही परिस्थितीत नॅशनल लेवल सांगतो.
काम चालू करून देणार नाही.
अरे आम्ही जगायचं का नाही? तुझं नॅशनल लेवल कुठला रस्ता आला रे? पैसे खाऊन तुम्ही जाणार, आम्ही सोसायचं का काय? तुझ्या साहेबाला सांग काय सांगायचं ती. हा, आणि प्रोसिडिंग मध्ये एक फिक्स करा की ह्यांच्यामुळे झालंय. उद्या कोर्टात जायचं, आपल्याला कोर्टात जायचं आहे.
है, एक तो टैंकर का है, टैंकर की लिस्ट मैं यहाँ पर देता हूँ और जो भी मेरे को एक नंबर बता दीजिए, नाम बता दीजिए, उनके अंडर में कर देते हैं उनके।
एक दोन
सर्व सन्माननीय सदस्यांना, माजी सदस्य, ज्येष्ठ नागरिक, प्रतिष्ठित मंडळी, वास्तविक पाहता हा विषय गेली 3 दिवसापासून आपण फेस करतोय, 4 दिवसापासून. काल स्वतः जिल्हाधिकारी साहेब आलेले आहेत. आपण जे बोलले, आपल्याला ह्याच्यातून हा प्रश्न सोडवायचा आहे की एक बाजू आणि दुसरी बाजू का झालेली आहे त्याच्यावर पण ते चौकशी होईल आणि त्याच्यातनं जे काय काल जिल्हाधिकारी साहेब होते, त्याचबरोबर
लाईट गेली का घालवली?
प्रोजेक्ट डायरेक्टर होते. याच्या बाबतीत काल चर्चा झालेली आहे. मला असं वाटतं की त्या चर्चेपासून आपण पुढे जावं आणि पुढचं आहे ते पुढं काम करावं. मला परत माघारी यायचं म्हणलं तर मग हा प्रश्न हा मग तिथंच भिजत पडणार आहे.
साहेब.
हो ना, ऐका, काल जिल्हाधिकारी साहेबांच्या पातळीवर जर का निर्णय झाला असेल तर त्याच्यावर परत त्यांच्या खालच्या अधिकाऱ्यांच्याकडे विषयच नाही.
साहेब, साहेब, महत्वाचा
एकदा कलेक्टरनी निर्णय दिला, तिथं डेप्टी कलेक्टर सांगतो की जो भराव आहे तर त्यांनी एक पहिलं तुम्ही उद्या म्हणताय, मी तर सांगतोय आत्तापासून आपलं काम बंद ठेवा. दुसरं, जे टँकर इथले 5 किंवा 10 असतील ते 5ही टँकर त्यांनी नगरपालिकेकडे पाठवा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण खात्री करा कुठं द्यावं लागते ते टँकरना पाणी आपण द्या. 5 असतील, 10 असतील, जेवढे टँकर आहेत तेवढे टँकर आपण इकडे पाठवा. नंबर 3, जे नदीमध्ये भराव टाकलेला आहे तो भराव हा आत्तापासून त्यांनी काढायला चालू करावा आणि जर का नाही काढायला चालू केला तर तिथं तहसील कार्यालयाची मशिनरी सगळी जाईल आणि त्याचे पैसे पहिला गुन्हा दाखल करेल आणि पैसे तुमच्याकडनं वसूल करेल. आणि चौथं आपण जे सांगितलेलं आहे ह्याच्यातलं परमनंट सोल्युशन आहे, त्या परमनंट सोल्युशनकडे पण आपण येतोय. आणि माझं असं दोन्ही विभागाला सांगणं आहे, म्हणजे NHAI अधिक DPJ जे स्थानिक पातळीवरचे विषय आहेत ते विषय आपण एक 8 दिवसात ते परमिशन पाईपलाईन तिकडून पलीकडून येणारे ते आपण पाटील साहेब, पाटोळे साहेब तुम्ही स्वतः पर्सनली बघा आणि ते करा. मला असं वाटतं आपण 24 तासाचा कालावधी द्यायच्या ऐवजी थोडं अजून 24 तास द्यावा असं मला वाटतंय.
एक मला असं वाटतंय, कलेक्टर साहेबांनी काल जर का त्यांच्या समोर ते बोलले असतील तर आता ह्याच्यात खालच्या लोकांच्याकडनं निर्णय घेणं मला.
साहेब, महत्वाचा ह्या विषयामध्ये महत्वाचा विषय लक्षात घ्या की ह्या संदर्भामध्ये मतमतांतर किंवा आपण त्याला बुद्धिभेद केला जातोय. मी काय सांगतोय ते व्यवस्थित ऐका. त्यामुळं प्रॉपर सोल्युशन आम्हाला द्या. उद्या परवा आम्हाला तुमच्या शब्दावर विश्वास आहे, तुम्ही निर्णय घ्या, आम्ही थांबतो ना. पण दुसरी गोष्ट आहे काय, ह्याचं गांभीर्य सांगतो मी. एकच फापट पसरणं एक थोडक्यात उदाहरण सांगतो. सूर्य कॉम्प्लेक्सचे तर काका जोगळेकर आहेत, विजय जोगळेकर, 75 वर्षाची माणसं आहेत ते, नवरा बायको 75 वर्षाचे आहेत. आता सतीश मोरे आहेत का कुठं इथे, त्यांनी मला फोन केला, मी आता त्यांना पाण्याची जार देऊन आलो तिथं. माहितीसाठी सांगतो, त्यांना वयामानानुसार जिन्यातनं खाली यायला नाही, वर यायला येणार, त्यांना पाणी सुद्धा न्यायला येणार. त्या माणसांनी काय करायचं साहेब? ही गांभीर्याने घ्यायची गोष्ट आहे. 4 दिवस पाणी नाही. आज बायकांचा, आजच्या महिलांचा आज बांध फुटणार आहे तुमच्या माहिती. त्यामुळे गांभीर्याने घ्यायचं. इथं बसल्या त्यांना घरात सुद्धा घेणार नाही कोण.